करोड़ों चाहने वालों का मेला है, कौन कहता chaiwala अकेला है, अकेला है, अकेला है. करोड़ों चाहने वालों का मेला है, कौन कहता chaiwala अकेला है.
चायवालाच्या रूपात एक धमाल विनोदी मराठी सिनेमा सामाजिक संदेशही देण्याचं काम करणार आहे. हॉट चॉकलेट प्रोडक्शनची प्रस्तुती असलेल्या या चित्रपटाचे सहनिर्माते तानाजी वगरे आणि गोविंद वाघमारे आहेत. अजय उद्धव या जोडगोळीकडे दिग्दर्शनाची जबाबदारी आहे. करोड़ों चाहने वालों का मेला है, कौन कहता है chaiwala अकेला है हे चित्रपटाच्या पोस्टरवरील वाक्य बरंच काही सांगणारं आहे. सोशल मीडियामुळे आज या चायवाल्यांपासून वडेवाल्यांपर्यंत सर्वच जण फेमस झाले आहेत. यात दिल्लीतील डॉली चायवाल्याची सोशल मीडियावर जबरदस्त चर्चा आहे. त्या पार्श्वभूमीवर chaiwala चित्रपटातील नायक नेमका कसा असणार आहे याबाबत उत्सुकता वाढली आहे. सम ड्रीम्स नेव्हर स्लीप ही टॅगलाईनही खूप मार्मिक आहे. या चित्रपटाद्वारे प्रथमच एक अनाथ मुलगा आणि मुलगी रुपेरी पडद्यावर नायक नायिकेच्या रूपात दिसणार आहेत. डोक्यावर पांढरी टोपी, बनियन आणि पाठीमागे चुलबुल पांडे स्टाईलमध्ये अडकवलेला गॉगल असा चायवाल्याचा पाठमोरा लुक पोस्टरमध्ये रिलीज करण्यात आला आहे. हा chaiwala नेमकी काय धमाल करतो हे चित्रपटात पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे. चायवालामध्ये अजय सूर्यवंशी, rajyogini, parthbhalerao, kamleshsawant आदी कलाकारांच्या भूमिका आहेत. या चित्रपटाची कथा तसेच संवाद लेखन विनय येरापले यांनी केलं आहे. गीतकार विनय येरापले यांनी लिहिलेल्या गीतांना मिलिंद मोरे यांचे संगीत आहे. विजय पाटील रंगभूषा करणार असून संतोष यादव कार्यकारी निर्माते आहेत. संजय केदारे निर्मिती व्यवस्थापक म्हणून काम पाहत असून VFXचं काम बाळासाहेब बोठे करणार आहेत. MarathifilmData.comचे नवीन नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.